आपल्या पाल्यांना ऑलराऊंडर बनवायचा आहे? चला तर मग, विट्यात एक नवीन क्लास ओपन झाला असून मिळणाऱ्या सुट्ट्यांमध्ये आपल्याला पडलेले स्वप्न, याशिवाय स्वप्नातील अनेक प्रसंगाचे वर्णन करणे आता सहज शक्य होणार. होय, तेही कमी खर्चात, तुमच्या सोयीनुसार आणि लागणारे सर्व साहित्य आम्ही देणार. वाट कसली बघताय? वीक्षा आर्ट्सला भेट देऊन आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क: वीक्षा आर्ट्स, श्रुती देवकर. आमचा पत्ता: क्रांतीवीर नाना पाटील पुतळ्यानजीक, कराड रोड, विटा. मोबाईल नंबर 9618870999. टीप: इच्छुक व्यक्तींना वयाची अट नाही.
Welcome to Viksha Arts. माझं नाव श्रुती देवकर आहे. रिसेंटली विटामध्ये मी स्केचिंग क्लासेस स्टार्ट केलेला आहे. तर हा कोर्समध्ये तुम्ही बेसिक्सपासून रिअलिस्टिक पोर्ट्रेट लेवलपर्यंत स्टेप वाईज अगदी सोप्या पद्धतीने शिकू शकताय. ही कोर्स लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत इच्छुक असणारे कोणी पण करू शकते. तर आता आपण समर स्पेशल क्लासेस स्टार्ट करणार आहे. इथे स्टुडंट्ससाठी खास ऑफर्स पण आहे. तर अवश्य भेट द्या वीक्षा आर्ट्स. Thank you.
आम्ही जॉईन केलंय, तुम्ही पण करताय ना?
महाविकास आघाडीचा सांगली लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटणार? महाविकास आघाडीचा सांगली लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी आज काँग्रेस नेत्यांची भेट घेतली आहे. यावेळी सांगली लोकसभेच्या जागेसंबंधी चर्चा करण्यात आली असून ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल करणार होते. सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत विशेषतः काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यात एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडण्यात आल्या. मात्र आज संजय राऊत यांनी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार विक्रम सावंत यांची भेट घेतली आणि आगामी रणनीतीबद्दल चर्चा केली आहे. काँग्रेस आमदार डॉक्टर विश्वजित कदम हे विशाल पाटील यांच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत. विशाल पाटील यांनी नुकतेच जिल्ह्यात शक्ती प्रदर्शन केले. मात्र आज सांगलीत आलेले संजय राऊत यांनी विशाल पाटील हे आमच्या कुटुंबातील असल्याचे सांगत वाद शमवण्याचा प्रयत्न केला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी आज अर्ज दाखल केला असून यावेळी मारुती चौकामध्ये जाहीर सभा घेऊन शिवसेना ठाकरे गटाने जोरदार शक्ती प्रदर्शन केले आहे.